अरे बापा, माहितीये आता मी की जास्त गुळाचा चहा पिल्याने ना गाठ होतात बॉडीमध्ये.
काय?
Ashwin gharat कौन है?
Ashwin gharat हे एक भारतीय यूट्यूबर आणि व्लॉगर आहेत. कुटुंब. त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांची पत्नी Sneha gharat आणि त्यांचे कुटुंब
वा
अरे वा,
सदस्य अनेकदा दिसतात. त्यांची पत्नी देखील स्नेहाज होमली फूड नावाच्या व्यवसायात सक्रिय आहे.
वा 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 वा.
तुम्हाला.
ओ इथे येऊन बसून दाखव ना, लांबून तिकडून काय दिसणार पण नाही. बस खाली आता दाखव, पटापट दाखव हा, मला भरपूर काम आहे. अच्छा, डॉलचे कपडे मागवलेस. अरे वा, काय भारी सुगंध, एकच नंबर. नमस्कार सर्वांना. तर आज सकाळ सकाळच पनवेल फिश मार्केटमध्ये गेलो होतो, पण ऍक्च्युली काय झालं माहिती आहे का, आज ना आपल्याला तीन चार ऑर्डर होत्या ऑर्डर होते चिंबोऱ्या जे भरलेले आपण, तुम्ही तर स्नेहा होमली फूडवरती तुम्ही बघितलं असणार, भरलेले चिंबोऱ्यांचे ऑर्डर होते. पण ऍक्च्युली आज ना आपल्याला मार्केटमध्ये नाही मिळाल्या, तर त्याच्यामुळे कॅन्सल झाला. पण असो, तर आता आपल्याला काम राहिलं ते म्हणजे मसाल्यांचा. तीस पस्तीस किलो मसाला आता आपल्याला पॅकिंग करायचा आहे. तर बघा इथे असं मी स्टोअर करून ठेवलेलं आहे. तर ऑर्डर पण भरपूर आहेत, तर या सर्व पॅकिंग पण करायचं आहेत. स्नेहा तिथे किचनमध्ये आहे, किचनमध्ये भांडी घासते. सानू बेडरूममध्ये बेडरूममध्ये खेळते. तर एवढा सारा आता मसाला आपल्याला पॅकिंग करायचा आहे आणखीन. तर हे बघा, एवढा सारा मसाला आता आपल्याला पॅकिंग करायचा आहे आणि स्नेहा किचनमध्ये भांडी घासते.
हो, सगळं काम आता करायचं आम्हाला.
हा
पटकन पहिले मी हे करते, मग तुम्हाला हे थोडं हेल्प करा.
ओके चालेल, ठीक आहे. आणि सानू सानू इकडे, सानू काय करते, झोपते. आजचा दिवस पण असा आहे ना का कसला पाऊस पडवता ना, असं वाटतं का जुलै महिना.
पाऊस पण असं वाटत होतं की जुलै मध्ये हो, आम्ही दोघीच तेच बोलतोय.
हा
आता थोडा पाऊस कुठेतरी थांबलाय. एवढं बोर होते ना घरात घरात पाऊस पाऊस, असं वाटतं कधी ते ऊन बघायला मिळणार आहे आता.
हम्म. हो, लिचूला काय फॉर्म्युला दिला का आता?
झाला ना तिचं पिऊन पिऊन.
ओके, तर चला आता कंटिन्यू राहा. आता मी पण पटापट जे मसाले आहेत आपले जे ऑर्डर केले, कारण उद्या सोमवार आहे आणि प्रत्येकाचे मसाले टायमिंगवरती वेळेवरती पोचले पाहिजे, म्हणून सर्वांचे मसाले पॅक करून घेतो मी.
कारण आपलं संडेचा कुरिअर बंद असेल, सॅटर्डे संडे ना,
सॅटर्डे, शनिवार आणि रविवार बंद असते कुरिअर सर्व्हिस.
रविवार बंद असते. हो,
तर ज्यांनी ज्यांनी शुक्रवारी आपल्याकडनं मसाला ऑर्डर केले, शनिवारी केलेत आणि रविवारी केलेत, ते सर्वांचे मसाले सोमवारी कुरिअर होतील, म्हणजे उद्या कुरिअर होतील.
सोमवारी.
तर पटकन आता मी मसाले पॅकिंग करून घेतो. आतापर्यंत एवढे मसाले पॅकिंग करून झालेले आहेत, एवढे अजून बाकी आहेत. हे बघा, स्नेहाने लाडू आणले.
ठीक आहे लाडू
अरे
तू खाते का चालू? तू खाणार लाडू?
या सर्वांनी ड्रायफ्रूटचे लाडू ड्रायफ्रूटचे लाडू खायला.
काय झालं? ती जास्त उड्या मारते, थांब जरा.
काय आला
ती भरपूर जम्प करते इथे, तिला पिंजऱ्यातच टाकते. बघा कशी करते, नुसती धावते.
काय आला लिचू?
या नीचे चीज तो तिला आराम भेटतो.
ठेव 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 तिला पिंजऱ्यामध्ये ठेव. हा, किती राहिलेत आपले मग हे लाडू?
सात ते आठ राहिले बस.
सात ते आठ.
आपण खातो पण ना आणि शेअरिंग पण केलेले आहेत आपण.
हा, आणि डेली आपण खातो रात्री वगैरे.
हम्म छान वाटते ना खायला.
कधी कधी कसं असते माहितीये का, टाइम नाही भेटत ना, तर याच्यासाठीच हे ड्रायफ्रुटचे लाडू असतात. म्हणजे तुम्हाला तुमची ना ती एनर्जी असते ना दिवसभरची, म्हणजे आपल्याला कधी कधी जेवायला टाइम नाही भेटत. आज पण आम्हाला जेवायला टाइम नाही भेटला, आज आपण जेवलोच नाही, नाश्ता केला.
आज आपण नाश्ता केला चपातीचा, त्याच्यानंतर जेवलोच नाही आपण.
तर आता कसं दिवसभर आम्ही जेवलो नाही, तर ते आता ह्या एका लाडूमध्ये दिवसभरची एनर्जी पूर्ण कव्हर करणार ना, ताकद येणार, म्हणून हे फायदेशीर असतात.
हो हो, सानूने फ्रुट्स खायला, दूध पिले ना.
हा
सानू पण बोलते मग मी पण पप्पा मम्मी नाही खात, मी पण काय नाही खाणार. आता काय खाणार?
हा, सानूचा काय पार्सल आलंय
तर दाखव काय आलंय.
मम्मा तुम्ही
मी आता लाडू खाते.
दाखव. इथे येऊन बसून दाखव ना, लांबून तिकडून काय दिसणार पण नाही.
जा दाखव.
बस खाली, आता दाखव, पटापट दाखव. हा, मला भरपूर काम आहे. अच्छा, डॉलचे कपडे मागवलेस.
हम्म.
अच्छा, अरे वा, छान आहे.
मला पाच भेटले.
पाच भेटले का बघू. असं माझे तरी हातात आहे बघा. सानूचे डॉल, डॉलचे कपडे मागवलेत तिने. एक दोन,
कुठला आवडला तुला सानू?
मला नाही,
अरे हा असा असा असेल.
हम्म, तसंच आहे.
हा असंच आहे. सॉरी.
वन टू थ्री.
हा कसं वन टू थ्री फोर
हा, मग ते तू टॅग तर सर्व ठेवणार तेव्हा मी बोलणार वन टू थ्री फोर.
आणि
अरे वा, छान आहेत.
फाय फाय.
कोण? अरे हा, फाय आहे.
अरे तुम्हाला बोलते तर सॉरी.
बोलता नाही ना, ओके. तर total one two three four five, पाच आहेत टोटल. याच्यातनं तुला कुठला आवडला?
मम्मा मला हा वाला आवडले.
तुला
तुम्हाला
कुठला? पिंक वाला.
पिंकवाला? हा हा बनवलंस पण.
तो खालचा पिंक. हा फ्लावर.
हा
आणि तुम्ही काही खाल्लास का नाही दिवसभर?
नाही, मी ना भुजिया खाल्ले.
काहीला काही दिला का नाही?
तिने चपाती खाल्लेली, एक डोसा खाला, भुजिया खाली, आलू भुजिया खाली.
भुजिया खाले, सगळा खाते. दाखव. अरे वा, छान आहे बघा, किती मस्त.
वेअर केल्यानंतर सुंदर दिसते ना तो, घातल्यावर सुंदर दिसते ड्रेस.
हा, छान दिसते बघा ना. हे बघू,
कसं काय केस पकडतात यार तिचे, सुंदर दिसते.
दाखवते असं म्हणजे पकडत नाही. हम्म, छान मस्त वाटतंय बघा. फायनली सर्व मसाले पॅकिंग केलेले आहेत. आता याच्यावरती फक्त ऍड्रेस चिपकवायचे आहेत, बस लावायचे आहेत ते. काय
मला खेळायला पाठवते.
कुठे?
आता रीड करते तिथं.
नको आता, आज नको, उद्या. आज पप्पाला काम भरपूर आहे, पप्पाला आणि मम्मीला. ओके चालेल.
हा.
काय बोलते स्नेहा?
काय गं, चहा ठेवू का?
हा ठेव ना थोडंसं घरी, म्हणजे फ्रेश वाटेल थोडा.
आता तुम्हाला पण चहा पिऊन फ्रेश वाटायला लागले ना?
मग फ्रेशनेस,
पहिले नव्हतं आवडत ना तुम्हाला. हो ना, किती असं आहे ना, पावसासारखा क्लायमेट आहे, त्याच्यामुळे भरपूर हे वाटतंय ना.
फ्रेशम फ्रेश. अरे म्हणजे काय सांगू तुम्हाला, आता तुम्ही खिडकी उघडली ना असं वाटत, आता कालोख झालाय, पण जेव्हा पण सकाळी उठतो आणि असं बाहेर बघतोय ना, जायची इच्छा नाही होत बाहेर. असं वाटतंय का आजारी बिजारी पडेल का काय एकदम नुसतं. ते माहिती आहे ना पाऊस पडल्यावरती कसं वाटतंय, आजाराचा कसा एक वातावरण असतंय तसं होतंय. आणि आज दिव दिवसाचे माहिती आहे ना, ते एक तासासाठी पाऊस पडला तर असं वाटलं का जुलै मधला पाऊस पडतोय का काय.
तसंच पडत होतं. बापरे, मी तर घाबरले, हे काय चालू झालं नोव्हेंबर मध्ये.
नको घाबरू, मी आहे ना.
<laughs> भीती वाटते ना की काय चाललंय.
तर आता आमच्यासाठी स्नेहा मस्तपैकी चाय ठेवते.
आज जेवायला काहीतरी बघू आणते काय.
काय बनव, काय आणणार, काय आणणार?
नॉन
मी खुश.
नॉनव्हेज आणणार म्हणजे मी आणणार, तू बनवणार, मग मी खाणार.
काय आणणार? ठीक आहे, काहीतरी मला बाहेरचं मन करत पण नको, टेस्टी पण नाही लागत मग.
आणू का? जेव घ्यायचं का? मग तेच ना, पैसा वेस्ट जाते माहिती आहे ना आपलं. असं किती वेळा तरी झालेलं आहे.
किती वेळा झालं मग मला असं वाटतं गिल्टी, अरे राहू दे, मीच बनवलं असतं घरात काहीतरी टेस्टीचं ना.
हम्म. असं किती वेळा तरी आमचं झालं, आम्ही बाहेर गेलो जेवायला, यार घरात बनवलं असं मला.
घरातच बनवलं असतं तर बरं झालं असतं.
हा.
तेल बिल काढायचं.
खलबत्ता तो आपला जुना आहे तो, हे जुनावालाच आहे ना?
जुनच घेतलाय हा, मी न्यू काढलंच नाही नंतर.
अच्छा, राहू दे, कारण इथं फक्त कट झालंय फक्त एवढाच.
मला मनच नाही केला फेकायला, फक्त इथे कट झाला. फेकायला पाहिजे का? कमेंट करून नक्कीच सांगा, कारण एवढासा तुटलेला आहे ना बघा.
हम्म, चालेल, सांग तिला. हा, हे बघा, इथेच फक्त असं कट झालेलं आहे फक्त बस.
हो,
ते पण काही जोरात असं ठेवलं बिवलं असेल तेव्हा ते हे झालं.
सानुशी पडला तो.
पडलेला का?
हा,
ओके. खलबत्ता. पूजा करायचं टायमिंग किती झालंय? पूजा पण करूया पटकन.
साडेसहा वाजले ना.
साडेसहा वाजलेत.
काळोख तर एवढं झालंय की किती वाज
हा, काय सुगंध येते चहापत्ती टाकलीस तर. बुकी माहितीये का नाही?
बुके.
हा, बुकी बोलता ना मराठीमध्ये, बुकी बोलतात चहा.
हा, माहिती आहे. हा, मराठीमध्ये ना, आगरीमध्ये बोलत.
आगरी, हा सॉरी, आगरीमध्ये बुकी बोलतात,
बुकी, चहा पावडरला बुकी टाक.
मराठीमध्ये चहा पावडर बोलतात ना, हिंदीमध्ये चायपत्ती, इंग्लिशमध्ये Tea powder.
हा, चहा पावडर, चायपत्ती, टी पावडर.
गुळ, गुळाची चहा.
अरे बापा, माहिती आहे आता मी एक हे बघितलं इंस्टाग्राम वरती रील की जास्त गुळाचा चहा पिल्याने ना गाठ होतात बॉडीमध्ये.
काय
असं पण आहे.
काय बोलतो?
काय काय दाखवतात, नुसती भीती वाटते. पहिले सांगायचे की साखर नाही अं, जास्त खायचा,
हल्ली कसं आहे माहितीये का, कंटेंट बनवण्यासाठी काय पण बनवतात.
पण भीती वाटते. एकदा आपण डॉक्टरला विचारूया आपले ना.
अरे हा, अरे डॉक्टर उलटा सांगते का गुळाचा एकदम बेस्ट आहे.
तरी पण कंटिन्यू पिणं म्हणजे हे पण आहे ना, काहीतरी होत असेल बॉडीला.
थांब एक मिनिट, तुझा दुसरा मोबाईल कुठे आहे? मी Geminiवरती हे करते. तर आता ना आपण Geminiला हे प्रश्न विचारू. अं, गुळाचा चहा आम्ही डेली पितो, तर आपल्या शरीरासाठी चांगला आहे का गुळाचा चहा? तर आता ना आपण Geminiला प्रश्न विचारूया. हे Gemini, गुड़ की चाय पीना सेहत के लिए अच्छी है कि नहीं?
नमस्ते. आपका सवाल है कि तारांकन तारांकन गोल्ड की चाय गोल्ड की चाय पीना सेहत के लिए अच्छी है या नहीं। यहाँ गोल्ड की चाय के दो अलग अलग मतलब हो सकते हैं जिनके बारे में जानकारी उपलब्ध है. वन.
मैं जागरी बोल रहा हूँ, जागरी. ठीक है.
ठीक है, मुझे समझ आ गया. आप गुड़ जैगरी के बारे में पूछ रहे थे. मैंने आपको गुड़ की चाय जैगरी टी के फायदे और नुकसान बताए थे. क्या आप गुड़ जैगरी को सिर्फ चाय में डालने के अलावा इसे रोजाना खाने के बारे में कुछ और जानना चाहते हैं या?
ये बस हमें इतना जाना है, ये अप, अपने सेहत के लिए अच्छा है कि नहीं?
हाँ, गुड़ जैगरी आपकी सेहत के लिए अच्छा है, खासकर जब इसे सफेद चीनी के बजाय इस्तेमाल किया जाए.
बघाय.
यह आपकी सेहत के लिए क्यों अच्छा है, इसकी मुख्य वजहें यहाँ दी गई हैं. मिनरल्स मिनरल्स गुड़ में आयरन आयरन, मैग्नीशियम और पोटेशियम जैसे जरूरी खनिज होते हैं जो सफेद चीनी में नहीं होते.
बघ.
एंटीऑक्सीडेंट्स इसमें एंटीऑक्सीडेंट्स होते हैं जो शरीर को फ्री रेडिकल्स फ्री रेडिकल्स
म्हणजे भरपूर भरपूर. आता स्टॉप कर तुम्ही. भरपूर फायदे आहेत. बघितलं ना गुळाच्या चहाचा?
हो, हम्म
तुम्ही असं नॉर्मली Gemini वरती सर्च करा, गुगलवरती सर्च करा, सगळं माहिती मिळेल.
सगळं माहिती तुम्ही विचाराल ना, हा आपला विचार आपला.
चला आता आण आपला विचारतो चला.
Ashwin gharat कौन है?
आता बघा, म्हणजे जे काही म्हणजे गुगलवरती ऍक्टिव्ह असणार कोण, त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती देतात ना.
काय झालं एवढं का वेट कर?
Ashwin Gharat हे एक भारतीय यूट्यूबर आणि व्लॉगर आहेत.
अरे वा.
त्यांच्याबद्दलची मुख्य माहिती खालीलप्रमाणे आहे. चॅनलचे नाव ॲट Ashwin vlogs. सामग्री ते प्रामुख्याने व्लॉग्स बनवतात ज्यामध्ये त्यांचे दैनंदिन जीवन, प्रवास, ट्रॅव्हलिंग आणि फूड फूड संबंधित
अरे वा. <laughs>
सगळं
व्हिडिओज असतात.
हा,
मासे आणि मांसाहारी पदार्थ
मासे आणि मांसाहारी पदार्थ, आगरी रेसिपी,
आगरी शैलीतील आगरी स्टाईल विविध मासे, फिश आणि मटणाच्या मटन रेसिपी आणि पावभाजी
मटन रेसिपी.
आउटडोअर कुकिंग वर आधारित आहेत.
वर आधारित आहेत, जे त्यांच्या चाहत्यांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. कुटुंब त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांची पत्नी Sneha gharat आणि त्यांचे कुटुंब
वा
अरे वा.
सदस्य अनेकदा दिसतात. त्यांची पत्नी देखील स्नेहाज होमली फूड नावाच्या व्यवसायात सक्रिय आहे.
वा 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 वा.
ओ,
तुम्हाला त्यांच्या कोणत्याही विशिष्ट व्हिडिओ किंवा विषयाबद्दल जाणून घ्यायचे आहे का?
सानवी घरत कोण है?
सानवी घरत सानवी घरत ही Ashwin gharat Ashwin gharat आणि Sneha gharat Sneha gharat यांची मुलगी, डॉटर आहे.
<laughs> अरे वा,
यांची मुलगी डॉटर आहे बोल.
ती तिच्या वडिलांच्या ॲट Ashwin vlogs या यूट्यूब चॅनलवरील अनेक व्लॉग्समध्ये दिसते. उदाहरणार्थ, एका जुन्या व्हिडिओच्या शीर्षकामध्ये तिचा उल्लेख आहे, My wife Sneha and my daughter Sanvi are going to Patna for month.
अरे, सगळं सांगतात ना.
सगळं सांगते. टू क्विक म्हणजे तर दहा सेकंड पण नाही झाला अनालाइज केला, इतके पटकन सांगितलं पण की एक व्हिडिओ बनवलेला आपण ते किती वर्ष अगोदर.
<laughs> ते पण पटना असं तेव्हा हिंदीमध्ये आपण ब्लॉग करायचो.
हा, my wife Sneha and my daughter Sanvi going to Patna for one month.
अरे बापरे, बरोबर एक महिन्यासाठी तू गेली होतीस.
वा वा, तुम्ही Gemini, तुम्ही खूप ग्रेट आहात. <laughs> आता काय रिप्लाय देणार?
धन्यवाद. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आणि तुम्हाला मदत करण्यासाठी येथे आहे. तुमच्यासाठी आणखी काही उपयोगी माहिती शोधायला किंवा दुसरे कोणतेही काम करायला मला आवडेल.
अरे वा,
म्हणजे एकदम भारी आहे ना Gemini,
मी तुमच्यासोबत
हो ना.
की म्हणजे लगेच प्रश्नांची उत्तरं सांगितली ना त्यांनी.
आणि अजून एकदा आम्ही असं सर्च केलेलं आमच्या चॅनलबद्दल, तेव्हा तर किती भारी पॅराग्राफ लिहून दिलेला यांच्याबद्दल, माझ्याबद्दल.
हा.
इतका आम्हाला प्राऊड फील झालेला की Gemini वरती पण आपली म्हणजे इन्फॉर्मेशन मिळेल तुम्हाला जरी कोण, तर एक खूप चांगली गोष्ट आहे.
हा, तर एक छान वाटलं, मस्त वाटलं.
मग
आणि चहाला पण मस्तपैकी उक्कल आलाय. आता तरी पिशील का नाही? Gemini नी सांगितलंय, Gemini नी.
हा हा पिणार. तसं तर मी डेलीच पिते, मी कधी सोडत पण नाही. आणि माझा चहा असा आहे की फुटत नाहीये बघा गुळ टाकून, कारण खूप लोकांना चहा ना बनतच नाही गुळाचा, पण आपला बनतोय बघा किती भारी.
हा, ओके. तर मस्तपैकी आता चहा झालेला आहे आणि आता पूजाचा पण टायमिंग होईल चहा पिता पिता.
सर्वात पहिले ना मी पूजा करते, त्याच्यानंतर चहा पिऊया, ठीक आहे.
ओके.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
तर आता इथे जेवणाची तयारी चालली आहे आणि आज स्नेहा बनवणार आहे अंडा करी भारीवाली.
अंडा करी. सानूने तुम्हीच बोलले बनव, मग आता काय
अं,
मी कधी बोलली?
करणार? तू नाही बोलली?
मी बोललो, मी
नाही.
पप्पा तू पप्पा बोलले, तू पण बोलली ना अंडा.
मी बोललो. अरे परवाच्या दिवशीच वाटतं तुम्ही बनवलेली, गुरुवारी शुक्रवारी ना?
हा रे, तुम्हा दोघांना भरपूर आवड. हे बघा काय झालं अंड्याचं. काय झालं, मी ना अं, एकदम फास्ट गॅसवरती बॉईल केलं, मग त्याच्यातले जे आतले ना हे झाले, ते फुटले.
<laughs> हम्म निघला.
ठीक आहे, होईल.
चला मसाल्यासाठी आलं सर.
फोन आलाय पण मसाल्यासाठी.
आणि स्नेहा इथे आता अंडा कढी बनवायला घेते. किती पंधरा वीस मिनिटामध्ये बनते नाही रेसिपी?
हो, पटकन होते.
हा, मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झालेले आहेत बघा. अरे हा सुगंध कसा भारी येते ना फ्राय झाल्यानंतर अंडे.
हम्म.
हे असं ना धाब्यावरती बोल मसाल्यासोबत करून देतात ना, अंडा मसाला असेल ना मग तो.
हा, मसाले सोबत देतात ना. हा. हो.
आणि बघा हा आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. कोणतीही रेसिपी बनवायची फक्त दोनच मसाले, हळद आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. मस्तपैकी आता मसाल्यांना मिक्स करून घेते, म्हणजेच शिजवून घेते स्नेहा चांगल्या प्रकारे. आजपर्यंत जेवढे पण तुम्हाला रेसिपी आम्ही दाखवल्यात प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्ही बघितलं असणार स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि हळद टाकले, दुसरे मसाले टाकायची गरजच नाही आपल्या मसाल्यामध्ये.
हो.
लिचूला फॉर्म्युला पाजलेला आहे आणि बघा स्नेहाने झाकण काढलं. अरे वा, काय भारी सुगंध, एकच नंबर, किती भारी झाले बघा. कलर पण बघा किती भारी आला अंडा करी
आणि मला ना ग्राइंडर मध्ये मिक्सर मध्ये वाटून पेक्षा ना अशा चांगला टेस्ट येतो.
खलबत्त्यामध्ये ओके.
हा, खालवत म्हणजे कटिंग मध्ये याचा टेस्ट याच्यात चांगला लागतोय ना.
हम्म हम्म. हा बरोबर, त्या दिवशी कसला भारी लागत होता.
लास्ट इयर कसं भरलेला.
हा, आणि फायनली अंडा कढी झालेली आहे. तर चला जेवायला बसूया. तर आता आम्ही जेवायला बसलोत. सानू मला पहिला कायला
अरे परत मी विसरली, एक ताईनी कमेंट केलेली की ना पहिले ना भात नाही वाढायचा, हा किंवा काय भाजी करतो काय करतो ते असं बाउलमध्ये ठेवायचं आणि त्याच्यानंतर ता राईस ठेवायचा.
भाकरी, मग काय ग्रेव्ही.
पटकन हे झाला.
अच्छा, असे पण नियम आहेत.
मला नाही माहित, आता मी ना एक काम करेल, मी ना बघेल, असेलच म्हणून तर सांगतात ना.
ओके. हा तेच ना, पण मला नाही माहिती म्हणून मी असं बोलतो ना, असे पण नियम आहेत का?
हा आता कितीतरी आपण पुलाव वगैरे बनवतो मग ताटात राईसच टाकणार, तरी पण काहीतरी असेल, असल्याशिवाय कोण बोलणार नाही असं पण आहे ना.
हा हो बरोबर, तरी पण तुम्ही कमेंट करून सांगा मला.
आणि चांगला चांगला आता मला आठवण आली पटकन, पण आता तरी पण मी तसंच वाढेल.
हा चालेल ना, मग ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम.
नेक्स्ट टाइम पासून मला आठवण द्या तुम्ही, चालेल ना, की बाऊल घेस नाही आणि त्याच्यात काढ, मग मी तसंच काढेल.
चालेल, ठीक आहे. हे बघा अंडाकडी बघा, दाखवतो तुम्हाला. ओ हो हो, लजीज ना सानू, कसली भारी.
पण लहानपणीपासून मी आता सांगते माझं, मी जिथे पण बघितलं असंच वाढतात जेवण, प्रत्येकाचं असेल अलग अलग ना.
काल हा हा असंच वाटतं. हम्म, तसं पण असू शकते. आता काल काय आपण भेल बनवली होती, तर भेलमध्ये सानूने डबल जेवण घेतलेला आणि अंडाकडे आहे ना याच्यामध्ये पण डबलच घेणार का, तिची फेवरेट आहे.
हम्म हो अंडा पण बघायला गेलं तर मी जे काय म्हणते सानूची फेवरेटच असते, डाल भात सोडून फक्त तिला डाल नाही आवडत ना
हा डाल भात, तिला डाल का अं, त्याच्यामध्ये राई असते ना म्हणून ना.
नाही नाही डाल भात कुठे ती डबल कधी खाते तू?
डबल नाही का हा.
हा मग आता तू अंडा खाणार, मग अंड्यानंतर परत राईस मागणार मम्माकडून.
हो, ग्रेव्ही भारी लागते ना, ते अंडा फ्राय करतेस ना ते पण मस्त एकदम टेस्टी लागते.
हा हो. आणि मी असा वाला बनवलं मला खूप आवडते, हे जे बनवलं ना आपण टेस्टी लागते, आणि असं बनवलं ना ग्राइंड करून तर थोडं टेस्टी नाही लागत अंडा करी मग.
हम्म. हा ग्रेव्ही. हा
छान झालं.
या सर्वांनी जेवायला. हम्म.
मस्त.
खूपच छान. स्नेहा याचा जो मसाला बनवतेस ना मस्त बनवते ना.
ठेचून त्याचं टेस्ट येते मग पूर्ण याला ग्रेव्हीला.
हम्म. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. रात्रीचे आता सव्वा अकरा वाजलेत. सर्व जेवढे पण पार्सल आपण पॅकिंग केले होते सर्वांवरती ॲड्रेस पण लावून झालेले आहेत. आणि आता इथे स्नेहा सर्व कामं करून घरातली भांडी वगैरे घासून सर्व जेवढी घरातली कामं होती सर्व केली किचनमधली. आणि आता इथे सानूचा टाइम टेबल लावते.
टाइम टेबल लावते,
लहान मुलांचं स्कूल म्हणजे खतरनाक ना.
मम्मी पप्पाला त्रास, ते तर काही करणार नाही पण आपल्याला सगळं.
अं, कारण आपल्याला पण पाच वाजता उठायला लागते ना असं आहे. आणि जेव्हा सानू हम्म.
आणि जेव्हा प्रोजेक्ट असते तेव्हा ती झोपली.
आपणच करत बसतो मग.
आणि सानू जेव्हा छोटी होती तेव्हा
तेव्हा बरं होता ना, साडेनऊ साडेनऊ.
तेव्हा बरा होता, छोटी झाली होती तेव्हा.
हा मग अरे ते बाबा झोपच उडालेली ना तीन चार महिन्यानंतर, ते रडायची रात्रभर.
हो, डेली रात्रीचे तीन वाजेपर्यंत ना, तीन साडेतीन वाजेपर्यंत.
मग कधी किती मला डोकं व्हायचा माझा.
हम्म. आणि आता आपण ब्लॉगला एंड करूया आणि भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Sanu.
Bye bye.